एक महत्त्वाचा प्रश्न मला आता विचारायचा आहे तुम्हाला की ज्यावेळेस ईडीच्या रेड हसन मुश्रीफांवर पडत होत्या, कोल्हापुरात मला वाटतं पहिलीच रेड असावी ती ईडीची की जी हसन मुश्रीफांच्या घरावर पडली, तर त्या रेडमध्ये म्हणजे त्या रेड्स जेव्हा होत होत्या त्यावेळेस त्यांची मिसेस मुश्रीफ बाहेर आल्या, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला गोळ्या झाडा, हा त्रास देऊ नका, गोळ्या झाडा. आणि आता आपण बघतोय परवा हसन मुश्रीफ पुष्पगुच्छ घेऊन जातात अमित शहांकडे, त्यांना त्यांचं स्वागत करतात. खरं कोण आहे ते? कोल्हापूरकर कागलची लोक पण विचारात पडले असतील.
मुश्रीफांच्या पत्नी त्यांनी जेव्हा मला गोळ्या झाडा बोलल्या आणि आता मुश्रीफ साहेब स्वतः अमित शाह साहेब, त्याच्यामुळं त्यांच्या पत्नी खोटं बोलतायत का, त्यांनी दोघांनी ठरवून काहीतरी एक असं काही गोष्ट केली का, मी अशा कुठल्याही गोष्टीला स्पेक्युलेशनमध्ये बोलणार नाही. मी सांगू का, त्यांनी त्यांच्या संस्काराप्रमाणे माझ्या पत्नीवर बरेच वेळा बोललेलं आहे. शाहू फुले आंबेडकर आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने आम्ही काम करतो. भलेही विरोधकांच्या पत्नी असतील, त्यांच्या आत्मसन्मानाला ठेस पोचेल असं कुठलेही स्पेक्युलेशन किंवा कुठल्याही गोष्टीमुळे वक्तव्य करून एका महिलांचा मान सन्मानाला मी ठेच पोचणार नाही. तर मला असं वाटतं जेव्हा मी त्यांना म्हणतो की महिलांचा मान सन्मान ठेवा, so I should lead by example.